जाऊ शकतात असं त्यांनी उल्लेख केला आहे.
महादजी शिंदे हे नाव केवढं मोठं आहे, त्यांच्या नावाचा पुरस्कार हा काय विकत घेतला जाऊ शकतो का? पहिली गोष्ट म्हणजे ज्यांनी शिवसेनेची वाट लावली, ज्यांनी शिवसेना संपवली, ज्यांनी शिवसेना फोडण्यामध्ये दलाली केली, त्या संजय राऊतांच्या तोंडातून हे शब्द शोभत नाही. मूळ त्यांनी शिवसेना तर संपवलीच, पण राष्ट्रवादी संपवली, काँग्रेसही संपवली, आता राहिली सुरलेली सगळ्या गोष्टी आहेत त्याही संपवण्याची सुपारी या माणसाने घेतलेली आहे. त्यामुळे या सुपारीबाजाच्या तोंडातून हे शब्द या ठिकाणी शोभत नाही. मूळ अशा पद्धतीचं वाच्यता करणं म्हणजे एक मराठा समाजाच्या एका राजाच्या बद्दल, एका मोठ्या माणसाच्या बद्दल असं बोलणं म्हणजे सामाजिक भावना सुद्धा दुखवण्याचं हे काम आहे. मला तरी असं वाटतं की याला जनता माफ करणार नाही.
शरद पवार साहेबांनी शिंदे साहेबांचा सत्कार केला, त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये थोडं बिघाडी होईल असं तुम्हाला वाटतंय का? ज्या पद्धतीने आजपर्यंत संजय राऊत यांनी कधीही शरद पवारांच्या विरोधात किंवा त्यांच्या भूमिकेला विरोध करणारी भूमिका कधीच व्यक्त केलेली नाही.
हे बघा, महाराष्ट्र हे सुसंस्कृत राज्य आहे. जरी वेगळ्या वेगळ्या विचाराने आपण राज्य हे करत असलो तरी शरद पवार हे आपल्या राज्याचे मोठे नेते आहेत, देशाचे नेते आहेत आणि अशा कार्यक्रमामध्ये ते नेहमी जात असताना गेलं पाहिजे. त्यांच्या हाताने पुरस्कार देणे म्हणजे काय पक्षांतर होणे आहे, एकमेकाचे विचार बदलणे असं होऊ शकत नाही. पण आपली ही संस्कृती आहे, ज्यांनी चांगलं कार्य केलंय त्याचा गौरव जर होत असेल तर तो गौरव करण्याचा मान त्यांना जर मिळत असेल तर हे कायम महाराष्ट्राने केलेलं आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की याच्यामध्ये काही आघाडीत बिघाडी होईल असं काही वाटत नाही. पण संजय राऊतांचं स्वतःच ते बिघडलेलं आहे, त्यामुळे त्याच्या नादी लागून काही उपयोग नाही आहे. मला तरी असं वाटतं की तुम्ही सुद्धा त्यांच्यावर कमी लक्ष द्यावं, कारण की तुम्ही जास्त लक्ष दिल्यामुळेच ते पोरगं बिघडलंय.
शरद पवारांना कुठेतरी चुकीची माहिती दिलेली आहे. ठाण्याचा विकास हा एकनाथ शिंदेचा नव्हे. उलट ज्यावेळेस एकनाथ शिंदे ठाण्यामध्ये आले त्यानंतर खऱ्या अर्थानं ठाण्याचा जो बिघाड आहे किंवा ठाण्यामध्ये विकास कामं चालू आहेत, ते बंद पडायला लागले. अशा पद्धतीचं.
नाही, संजय राऊतच झाडू घेऊन फिरत होता ठाण्यात. हा, महापालिकेचे सगळे रस्ते संजय राऊतने झाडले आहे. हा चपराशी करणारा माणूस हातामध्ये पेन घेऊन यांनी काम केले. हा काय ठाण्याचं सांगेल? अरे, ठाण्यामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांनी दिघे साहेबांच्या आशीर्वादाने उभी केली. जे ठाणं ज्याच्याशिवाय सगळं उणं असं बाळासाहेब म्हणायचे, ते ठाण्याचे आज स्वरूप जाऊन बघा. मेट्रो बनते आहे, रस्ते बनलेले आहे, पाण्याची व्यवस्था आहे, सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदे साहेबांनी केल्या आहे. त्यांना ही अक्कल पाहिजे की एवढी खातं ज्याच्या माणसाकडे आहे त्या माणसाने भरघोस पैसा, ठाणा काय अंबरनाथ जाऊन बघू नये म्हणा, त्याला वाटत असेल तर. अंबरनाथ सारखं शहर 100% कॉन्क्रिटीकरण रस्ते, पाण्याचे रस्ते, MIDC मध्ये काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे आता बोलण्याचं भांडवल काहीच राहिलं नाही. हा शिवसैनिक होता कुठे? हा पेपरवाला होता, पेपरमध्ये लिहायचा. बाळासाहेबांच्या पायाशी बसला, सलाम मुजरी केली गेली. बाळासाहेबांनी म्हणलं बच्चू चांगलं दिसतंय म्हणून राज्यसभा मिळाली. याला कधी माहित आहे निवडणुका काय आहे, शिवसैनिक काय आहे, किती केसेस आहे याच्यावर? हा एक केस आहे भ्रष्टाचार केल्याची. महासंत झाला तुझ्या केसमध्ये जाऊन. घडी घडी तेच सांगतो, मी जेलमध्ये जाऊन आलो, मी जेलमध्ये जाऊन आलो. आता त्याचा सत्कार त्या कारणास्तव केला पाहिजे.